अलिबाग- मुरुड मार्गावरील प्रवास धोकादायक. नुकताच झालेला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे अलिबाग- मुरुड रस्त्यावरील दांडा ते सर्वे दरम्यान रस्त्यावरील सर्वे डोंगराचा ढस ढासळू लागला आहे. काही वर्षांपूर्वी सर्वे डोंगराचा ढस ढासळून माती व मोठे दगड रस्त्यावर आल्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. फणसाड वन्यजीवन अभयारण्य व सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे सर्वे डोंगराचा काही भाग उतरवून उपाययोजना करण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर ऑगस्ट 2020मध्ये झालेल्या चक्रीवादळामुळे सर्वे डोंगराचा ढस ढासळून माती दगड खाली आले होते. वेळप्रसंगी जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणावर पावसाचा जोर असल्यास डोंगराचा ढस ढासळून माती व दगड रस्त्यावर येऊन अपघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान मागील वर्षी साळाव मुरुड रस्त्यावर बारशिव येथे संरक्षक भिंत बांधण्यात आली होती. मात्र याच रस्त्यावर सर्वे डोंगराचा संभाव्य धोका असल्याचे समजते. त्यामुळे लोकप्रतिनिधी व संबंधित बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करून उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.